अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. प्रिय स्वामी भक्तांनो, आजचा दिव्य पवित्र संदेश जर तुम्ही ऐकण्यासाठी घेतला आहे तर तुमच्यावर दैवी कृपा होत आहे हे मानून घ्या. काही शुभ संकेत तुम्हाला या संदेशाच्या मार्फत मिळणार आहे, तेव्हा संदेश शेवटपर्यंत ऐकून घ्या. तुमच्या जीवनातील ते सुखद अनुभव तुम्ही आता लवकरच पाहाल, कारण देव तुमच्यासाठी दरवाजे उघडत आहे. जेव्हा काही कठीण वाटते तेव्हा देवाची प्रार्थना करा, विनंती करा आणि तुम्ही पाहाल की आयुष्यात चमत्कार घडत आहे. काही गोष्टी तुम्हाला हळूहळू होताना दिसतील, पण ते सर्व काही चमत्काराच्या रूपात एक दिवस तुम्हाला आशीर्वादित करेल, कारण देव तुमची काळजी घेत आहेत. देव तुमच्यावर प्रसन्न आहेत. देव तुमच्या घरात वास करत आहेत. कोणी देवासमोर प्रसन्न होण्यासाठी दिवे लावतो, तर कोणी प्रसन्न होण्यासाठी प्रार्थना करतो, तर कोणी आपले गाऱ्हाणे देवापुढे मांडतो. प्रत्येकाची प्रार्थना करण्याची पद्धत वेगवेगळी असू शकते, पण देव ते सर्व काही प्रत्यक्षात स्वीकार करतात, कारण मनातून निघणारी हाक देवापर्यंत पोहोचवली जाते. त्याचप्रमाणे आज ज्यांनी कोणी हा संदेश उघडला आहे त्यांची हाक देवापर्यंत पोहोचली आहे. तुम्ही कधी असे अनुभवले आहे का की देव प्रत्यक्षात तुमच्या घरात आहेत, देवाचा वास तुमच्या घरात आहे? तुम्ही देवाला जे काही अन्न प्रसाद म्हणून स्वीकारण्यास देता त्यातील काही असे पदार्थ देव स्वीकार करतात जे तुम्ही मनापासून देवांना अर्पित केले आहे. प्रिय स्वामी भक्तांनो, जेव्हा जेव्हा तुम्ही पूजा घरात प्रत्यक्षात देवाचे अनुभव घेता, कधी कधी काही दिव्यामध्ये फूल तयार होते, तर कधी तुम्हाला एखादा सुगंध येतो. स्वामी असल्याची प्रत्यक्षात ती खूण आहे, ते चिन्ह आहे जे तुमच्या मनाला भावून जाते आणि तुमचे मन अगदी प्रसन्न होते, कारण ते खरोखर तुमच्या आजूबाजूला आहे. देव आपल्या आजूबाजूला आहे याचा अनुभव घेणे हे प्रत्येकाच्या मनावर शुभ परिणाम करते. देव कधी तुमच्या घरी येतात हे जाणून घ्या. जेव्हा तुमची भक्ती उच्च कोटीची असते, मनात संपूर्ण श्रद्धा भक्तीने तुम्ही देवाला हाका मारू लागता आणि देवाकडे मनोमन प्रार्थना करू लागता.
स्वामी भक्तांनो, तुम्ही कधी देवाचा सुगंध अनुभवला आहे का? जर अनुभवला आहे तर होय म्हणा, कारण कधीकधी तुमच्या घरात न येणारा सुगंध दरवळतो, तो फक्त दैवी ऊर्जेमुळे दरवळतो. कारण देव प्रत्यक्षात त्यांचा अनुभव देण्यासाठी तुमच्या घरात तो सुगंध दरवळतात आणि तुम्हाला खूप छान प्रसन्न वाटू लागते. तुम्ही असे अनुभव घेतले आहेत का, केले आहेत का? देवाची प्रत्यक्ष खूण आहे, चिन्ह आहे की देव तुमच्या घरात निवास करत आहे. स्वामी माऊली प्रत्यक्षात तुमच्या घरात वावरत आहे. तुम्ही ज्यांची कुणाची पूजा अर्चना मनोभावे करत असाल तर त्या त्या ठिकाणी तुम्हाला त्याचे काही असे अनुभव येऊ लागतात. तुम्ही हे अनुभव केले असतील तर तुम्ही खरोखर भाग्यशाली आहात. कधीकधी तुम्ही पूजा करत असताना अचानक तुमच्या दारावर कुणाची तरी थाप येते आणि तुम्ही विचार करू लागता की कुणीतरी आले असेल, पण त्या क्षणाला प्रत्यक्ष भगवंत तुमच्या पूजेने प्रसन्न होऊन तुमच्या दरवाजावर ठोठावत असतात, कारण तुमचे भाग्याचे द्वार त्या क्षणाला उघडल्या जात आहे. हे शुभ चिन्ह तुम्हाला दिसू लागते. देव घरात असल्याचे चिन्ह म्हणजे तुमच्या कधीकधी काही वाईट सवयीही आपोआप सुटू लागतात. तुम्हाला त्या करणे स्वतःहूनच आवडत नाहीत. जर तुम्ही असे अनुभव घेतले आहेत तर तुमच्या घरात प्रत्यक्ष तुमच्या भगवंताचा निवास होत आहे. तुमच्या इच्छा लवकरच पूर्ण करणारे आशीर्वाद तुम्हाला मिळणार आहेत हे विसरू नका. तुम्ही हे शुभ संकेत ऐकत आहात. जे कोणी हा संदेश ऐकत आहे त्यांच्यावर, घरावर भगवंताची कृपा, स्वामी माऊलींची कृपा निरंतर राहील, कारण देव तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करणार आहेत. काही संकेतांमुळे तुम्ही ते शुभ संकेत अनुभवू शकता. जर तेही तुम्ही यातील काही अनुभव घेतले आहेत, केले आहेत तर तुमच्या एवढा भाग्यशाली कुणीही नाही. स्वामी म्हणतात, हम गया नहीं जिंदा है. मला तू प्रत्येक ठिकाणी शोधू शकतोस, पाहू शकतोस, फक्त तुझा विश्वास पूर्ण माझ्यावर असावा. दैवी शक्ती तुला साथ देत आहे याचे स्पष्ट चिन्ह आहे. बाळा, घाबरून जाऊ नकोस. आज तुझी परिस्थिती कितीही कठीण वाटत असेल पण त्यातून मार्ग निघू लागतील. तुला ते सर्व काही मिळेल जे तुला हवे आहे. तुझ्या आशा, इच्छा, अपेक्षा पूर्ण करणारे आशीर्वाद घेऊन आलेला हा संदेश तू शेवटपर्यंत ऐकून घे, कारण तुझ्यावर माझी कृपा निरंतर आहे. तुझ्या कुटुंबावर माझी दृष्टी निरंतर आहे. मी जे काही संकेत तुला सांगितले आहेत त्या संकेतांमधून तुम्ही ओळखू शकता की मी सतत तुमच्या आजूबाजूला वावरतो आणि तुमच्यासाठी माझे कार्य सुरू आहे.
दैवी शक्ती तुम्हाला कुठेही कठीण प्रसंगात पडू देत नाही, तर दैवी शक्ती सतत तुम्हाला मदतीचा हात देते आणि तुम्हाला त्या कठीण परिस्थितीतूनही बाहेर पडण्याचे मार्ग निरंतर मार्गांनी दाखवत असते. कधीकधी तुम्ही ज्या मोबाईलवर व्हिडिओ पाहत आहात त्याच मोबाईलवरून तुमच्यासाठी काही सांकेतिक चिन्हांद्वारे काही संदेश येतात, तर काही व्हिडिओ पाठवले जातात, कारण ती एक निसर्गाची दैवी रचना आहे. दैवी आशीर्वादामुळे ते तुमच्यासोबत घडू लागते. कारण आजकाल प्रत्येकाच्या हातात सर्वात सहज उपलब्ध होणारी वस्तू म्हणजे मोबाईल आहे. त्यावरून तुम्ही अनेकदा काही माहितीही घेता आणि काही विचारही करता. ते विचार करत असताना तुमच्यापुढे जे जे व्हिडिओ येतात ते तुमच्या मनातील प्रश्नाचे उत्तर देखील असू शकतात. त्याचप्रमाणे काही संदेशही तुमच्यापर्यंत येतात, ते दैवी संकेत आहे हे मानून स्वीकार करावे. स्वामी माऊलींचे संदेश जेव्हा तुम्ही उघडू लागता, ऐकायला सुरुवात करता, तेव्हा तुमच्या जीवनातील काही गोष्टी उघडकीस येतात. तुमच्या प्रश्नाचे उत्तरही तुम्हाला दिसून येते, ऐकू येते आणि काही आशीर्वादही प्राप्त होतात. त्यांना असेच मानून सोडू नका, तर ते मनपूर्वक स्वीकार केल्यास तुमच्यासाठी कठीण काळातूनही मार्ग निघून येईल आणि तुमच्यासाठी तुमचा जीवनाचा सुखकर प्रवास सुरू होईल. कधीकधी अडचणी इतक्या येतात की तुम्ही नाराज आणि हताश आणि थकलेले असतानाही देव तुमची काळजी घेत असतात. देव तुम्हाला कधीही हार मानू देत नाही, तर तुमच्यापर्यंत कुठल्या तरी संदेशाच्या माध्यमातून ते विचार, ते आचार आणि तुम्ही काही असे संकेत देव तुम्हाला देतात ज्यामुळे तुमचे मनोबल वाढावे, तुम्ही मनाने स्थिर असावे आणि तुम्ही जे काही कार्य करत आहात त्यात तुमचे मनोबल वाढावे, तुमच्या इच्छापूर्तीचा आनंद तुम्हाला मिळावा. हे सर्व काही शुभ संकेत तुमच्याकडे पाठवले जातात. तेव्हा निरंतर तुमच्या पुढे येणाऱ्या प्रत्येक संदेशाला वगळून पुढे जाऊ नका, कारण त्यातून मिळणारा तुम्हाला आशीर्वाद तो सर्वोच्च आहे, दैवी कृपा आहे असे मानून जो कोणी आशीर्वादांना स्वीकार करतो त्याच्यासोबत खरोखर चमत्कार घडू लागतात, दैवी आशीर्वाद प्राप्त होतात, मनातील इच्छा पूर्ण होतात. तुम्ही असे अनुभव केले आहे का? जर केले असतील तर कमेंट्स बॉक्समध्ये होय मी अनुभव घेतले आहेत, केले आहेत टाईप करायला विसरू नका. स्वामी माऊलींचा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश जर तुम्ही ऐकला आहे, संकेतांनी भरलेला संदेश ऐकला आहे, तर तुम्ही होय म्हणा, आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा.
अद्भुत दैवी शक्तीने तुमचे जीवन परिपूर्ण होईल. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करोत. तुम्हाला सुख, समाधान, आरोग्य आणि आनंद प्राप्त हो. तुमची विपुलता वाढो आणि तुमच्याकडे भरभराट हो, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. हे काही संकेत जे तुम्ही ऐकले आहेत ते जर तुमच्या जीवनात तुम्ही अनुभवले असतील तर स्वामी कृपा नक्कीच तुमच्यावर आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावर आहे, हे विसरून चालणार नाही. देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. वेळोवेळी तुमच्याजवळ जे काही येते ते देवाच्या कृपेने येत असते, तेव्हा देवाचे धन्यवाद करायला विसरू नका. स्वामी माऊली तुमच्यावर कृपाळ दृष्टीने आशीर्वाद वर्षाव करो, ही स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.